जय अंबे ऑटोमोबाईल्स अँड ऑटो केअरच्या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन संपन्न. मागील पस्तीस वर्षापासून अविरतपणे नाशिककरांच्या सेवेत असलेल्या जय अंबे ऑटोमोबाईल्स अँड ऑटो केअर यांच्या दुसऱ्या शाखेचा भव्य उद्घाटन सोहळा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर नाशिक शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बीडी कामगार नगर, अमृतधाम लिंक रोड इथं अतिशय दिमाखदार सोहळ्याचं आयोजन करत या शॉपचं उद्घाटन घुगे परिवाराच्या मातोश्री कमला घुगे यांच्या हस्ते तसेच आनंद आखाडा त्र्यंबकेश्वरचे महंत शंकरानंद सरस्वती, सप्तशृंग गुरुदेव आश्रमचे मठाधिपती ज्ञानानंद महाराज, मानव कल्याण मिशनचे डॉक्टर तुलसीदास गुट्टे महाराज व परमपूज्य भक्ती चरणदास महाराज इत्यादी साधू संतांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालं. या कार्यक्रमाप्रसंगी संतांच्या हस्ते शॉपचं पूजन करून त्यांचा आशीर्वाद घेण्यात आला. यावेळी संत महंतांसोबतच मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. नाशिक शहरातीलच नव्हे तर जिल्ह्यातील ऑटोमोबाईल रिपेअरिंग क्षेत्रातील अतिशय महत्त्वाचं नाव म्हणजे जय अंबे ऑटोमोबाईल. जय अंबे ऑटोमोबाईलची स्थापना एकोणीसशे एकोणनव्वद साली संचालक विजयकुमार घुगे यांनी केली. अल्पावधीतच वाहनधारकांचा विश्वास व प्रामाणिकपणा तसेच अतिशय कौशल्यपूर्वक दर्जेदार काम यामुळं सर्व प्रकारच्या गाड्या रिपेअरिंग करण्यात तरबेज असलेले विजयकुमार घुगे हे गाड्यांचे डॉक्टर म्हणून ओळखले जाऊ लागले. आता घुगे कुटुंबियांची दुसरी पिढी देखील या व्यवसायात भरारी घेताना दिसते. त्यांचे ज्येष्ठ पुत्र शामराव घुगे, धनंजय घुगे सोबतच प्रतीक घुगे हे देखील तितक्याच मेहनतीनं व कौशल्यानं काम करताना दिसतात. ग्राहकांच्या विश्वास जपत आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर जय अंबे ऑटो केअरच्या दुसऱ्या शाखेचा शुभारंभ करण्यात आलाय. या शॉपमध्ये गाड्यांचे mechanical work, servicing, denting, painting, washing, cleaning हे अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून इथं केलं जातं. या नवीन शॉप वैशिष्ट्य म्हणजे वाहनधारकांना आरामासाठी प्रशस्त असे वेटिंग रूम, वाहनांच्या सुरक्षेसाठी सुरक्षा रक्षक, सर्व प्रकारच्या गाड्यांसाठी लागणारे स्पेअर पार्ट व प्रशस्त जागा, तसेच गाड्यांना लागणाऱ्या अमेझॉन बॅटरीचे देखील ते अधिकृत वितरक आहेत. जय अंबे ऑटो केअर बाबत अधिक माहिती जय अंबे ऑटोमोबाईलचे संचालक विजयकुमार घुगे व प्रतीक घुगे यांनी दिली आहे.
पस्तीस वर्षापासून आम्ही आपला स्पेअर्स आणि रिपेअर ही सेवा देत आहोत. आपल्या विश्वासाने आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो आहोत. आम्ही आमची नवीन शाखा सुरू करत आहोत, जय अंबे ऑटोमोबाईल्स अँड ऑटो केअर. या शाखेमध्ये आपल्याला denting, painting, repairing, spares, servicing, detailing या सर्व सुविधा उपलब्ध असतील. आपलं सहकार्य, आपलं प्रेम यापुढेही असंच राहू द्या.
ग्राहकांच्या अभूतपूर्व प्रतिसादानंतर आम्ही बीड कामगार अमृतधाम येथे नवीन आमचं शॉप ओपन केलेलं आहे. सर्व प्रकारचे काम, car denting, painting, all repairing, car insurance, सर्व कामं आमच्या एकाच छताखाली केले जातील. कार वॉशिंग, सिरॅमिक कोटिंग सर्व काही एकाच छताखाली केले जातील. आमच्या या शॉपमध्ये सर्व नवीन प्रकारची टेक्नॉलॉजी ठेवलेली आहे. अतिशय प्रशस्त जागेत हे आमचं नवीन शॉप आहे. नाशिककरांना मी विनंती करतो की या सुविधेचा सर्वांनी लाभ घ्यावा.
तसंच या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व मानव कल्याण मिशनचे डॉक्टर तुलसीदास गुट्टे महाराज यांनी जय अंबे ऑटो केअरला शुभाशीर्वाद दिले.
या ऑटोमोबाईल्स वाहनधारकांसाठी खूप मोठी पर्वणी आहे आणि त्यांचं विश्वसनीय अनेक वर्षापासून अ, त्यांचं नाव आहे. श्री विजय अ, विश्वनाथरावजी घुगे, स्वप्नीलजी विजय घुगे आणि धनंजयजी घुगे अ, यांच्या परिश्रमातून हे शॉप इथे स्थापन झालेलं आहे. अतिशय प्रशस्त आहे आणि सर्व वाहनधारकांना अ, इथे चांगली सुविधा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. हरिओम.
या कार्यक्रमाप्रसंगी सायखेडा गावचे सरपंच संदीप कातकाडे, माजी आमदार बाळासाहेब सानप, गौरव गोवर्धने, समाधान जाधव, सुनील सूर्यवंशी, प्रकाश आणि असंख्य ग्राहक, हितचिंतक, नातेवाईक व मित्रपरिवार उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.